आई दिवसभर उन्हातान्हात दुसऱ्याच्या शेतात राबायची, तर वडील मुंबईच्या रस्त्याच्या कडेला झाडाच्या सावलीखाली बसून चपला शिवायचे. एवढी बिकट परिस्थिती होती की अनेकदा खिशात एक पैसा सुद्धा नसायचा. जेवणाची देखील भ्रांत होती. पहिल्यांदा काम मिळालं तेव्हा महिन्याला फक्त नव्वद रुपये मिळायचे. पण या सगळ्या संकटांवर मात करत, अपमान पचवत आणि संघर्षाला भिडत उभा राहिला एक असा माणूस, ज्याचं नाव आज देशातील यशस्वी उद्योगपतींमध्ये घेतलं जातं. ते उद्योगपती म्हणजेच सांगलीचे अशोक खाडे. ज्या जमिनीतून त्यांच्या आईने मोलमजुरी केली आणि त्यांना वाढवलं, तीच जमीन पुढे त्यांनी स्वतःच्या कष्टातून विकत घेतली. ज्या गावात त्यांना दगडू चांभाराचा मुलगा म्हणून ओळखलं जायचं, तिथंच आज संपूर्ण गाव त्यांना आदराने आबा म्हणत आहे. अशा साध्या गरीब कुटुंबातून आलेल्या अशोक खाडे यांनी केवळ आपल्या जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर पाचशे कोटींचं साम्राज्य उभं केलं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांची प्रेरणादायी कहाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत वाढलेल्या अशोक खाडे यांचं आयुष्य म्हणजे संघर्षाचं दुसरं नाव होतं. सांगली जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. घरात सहा भावंड, आई वडील असा मोठा परिवार होता आणि सततची गरिबी ती होतीच. दोन वेळचं अन्न मिळणं सुद्धा मोठं आव्हान होतं. आई शेतात कष्टमजुरी करायची तर वडील मेहनतीने घरखर्च चालवण्याचा प्रयत्न करत असत. अशोक खाडेंचं बालपण पेड नावाच्या गावात गेलं आणि त्यांनी सातवीपर्यंतचं शिक्षणही तेथेच पूर्ण केलं. पुढील शिक्षणासाठी त्यांना तासगावमधील वसतिगृहात राहावं लागलं. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांनी अकरावी उत्तम गुणांनी उत्तीर्ण केली, पण त्याचवेळी आलेल्या दुष्काळामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली. कधी कधी त्यांच्या वडिलांचा अशोकसाठी प्रेमळ डबा बोर्डिंगमध्ये यायचा. त्यात घरची भाकरी असायची आणि सोबत काही विचारगर्भ शब्दही असायचे. ते म्हणायचे, राजांनो, ही गरिबी किंवा दुष्काळ माझ्या हातून आलेला नाही, पण तुमचं धैर्य मात्र हरवू देऊ नका. जोपर्यंत माळरानावर पळस फुलतंय तोपर्यंत आपल्याकडे आशेचं पान आहे. हे बोल ऐकून अशोकच्या मनावर खोलवर काहीतरी हलायचं. वडिलांचं प्रेम, गरिबीचा चटका व जाणीव आणि मोठं होण्याचं लहानपणापासून मनात पेटवलेलं स्वप्न याचं मिश्रण त्यांच्या आयुष्यभरासाठी प्रेरणास्थान ठरलं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सगळं खाडे कुटुंब मुंबईकडे निघालं. एक अनोळखी शहर, परिचित रस्ते, पण मनात एकच ध्यास, स्वतःच्या कष्टाच्या चार पैशांसाठी लढायचं. अशोक आणि त्यांचे भाऊ माझगाव डॉकमध्ये नोकरीला लागले आणि अशोकना डिझाईन विभागातून काम मिळालं. पण शिक्षणाची तहान अजूनही मिटलेली नव्हती. मोठ्या भावाच्या प्रोत्साहनामुळे त्यांनी इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. दिवसा कॉलेजमध्ये जात असे आणि रात्री माझगाव डॉकमध्ये राबून पैसे कमवायचे.
झोपेला वेळच नव्हता, पण स्वप्नांना मात्र थांबवता येत नव्हतं. आणि मग एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांच्या आयुष्यातली मोठी संधी चालून आली. कंपनीच्या प्रोजेक्टवर त्यांना जर्मनीला जाण्याची संधी मिळाली. तिथं त्यांनी पाहिलं यंत्रसामग्रीचं तंत्र, कामातली अचूकता आणि प्रत्येक कामगाराबद्दलचा सन्मान. या अनुभवाने त्यांच्या मनात काहीतरी वेगळं घडवण्याची ठिणगीच पेटली. आता स्वतःचं काहीतरी भक्कम आणि मोठं घडवायचं हे ठरवूनच अशोक खाडे यांनी जर्मनीहून परतल्यानंतर काही आणखी काळ नोकरी केली. पण अखेर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी ठाम निर्णय घेतला की गरिबीत उपासमार करत जगण्यापेक्षा थोडं पण कमी जगलं तरी स्वतःच्या तत्वांवर आत्मसन्मानाने जगायचं. याच विचारातून दास ऑफशोर या कंपनीचं स्वप्न आकार घेऊ लागलं. सुरुवातीपासूनच अडथळ्यांची रांग होती. एकतर ते मराठी, त्यात खाडे आडनाव, त्यामुळे काम मिळवणंही मोठं आव्हानच ठरत होतं. म्हणूनच तीन भावांच्या नावांची इनिशियल वापरून कंपनीचं नाव ठरवलं दास ऑफशोअर. आणि गंमत म्हणजे जिथून करिअरची सुरुवात झाली होती त्याच माझगाव डॉकमधूनच त्यांना पहिलं काम मिळालं. पुढे मुंबईत त्यांनी पहिला स्कायवॉक उभारला आणि मग कधीच मागे वळून पाहिलं नाही. झिरोवरून सुरू झालेली ही कंपनी आज O N G C, British gas सारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत समुद्रात मोठे मोठे प्रकल्प राबवते. एका छोट्याशा शेडमधून सुरू झालेल्या या प्रवासाने आज सात स्वतंत्र कंपन्यांचा आकार घेतला आहे. इंजिनिअरिंग, डेअरी, कृषी उत्पादने, रस्ता आणि उड्डाणपूल यांसारख्या विविध क्षेत्रात त्यांनी मजबूत पाय रोवले आहेत. तर त्यांनी थेट अबुधाबीचे राजपुत्र शेख मोहम्मद बिन खलिफा यांच्यासोबत व्यावसायिक भागीदारी केली आहे. इतकं अफाट यश मिळालं असतानाही अशोक खाडे यांच्या व्यक्तिमत्वात कुठेही गर्वाचा लवलेशही नाही किंवा अहंकार नाही. संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीवर त्यांचा नितांत विश्वास आहे. तर जमशेदजी टाटा आणि मदर टेरेसा हे त्यांच्या जीवनाचे आदर्श आहेत. पैसा, प्रतिष्ठा, परदेशी भागीदारी या सगळ्या गोष्टी त्यांच्या जीवनात आल्या, पण त्यांचं मन मात्र कायम मातीतच टिकून राहिलं. मिळालेल्या उत्पन्नाची वाटणी ते आगळ्यावेगळ्या पद्धतीनेच करतात. एक हिस्सा समाजासाठी, एक देवासाठी आणि एक कामगारांसाठी आणि उरलेला स्वतःसाठी. रोज बीएमडब्ल्यू मधून फिरणारे हे उद्योगपती जेव्हा चित्रा टॉकीज जवळ येतात तेव्हा त्यांच्या वडिलांनी कधी झाडाखाली बसून चपला शिवल्या होत्या त्या झाडाला ते अजूनही नतमस्तक होतात. ते नेहमी म्हणतात की दुसऱ्यांवर केलेले उपकार कधीच तळहातावर लिहू नये, ते उपकार तळपायावर लिहावेत, कारण ते वाचायचा हक्क फक्त मातीचाच असतो. समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या विचारांनी खोलवर प्रभावित झाले आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी तत्वज्ञानात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं असून संत ज्ञानेश्वरांवर पीएचडी करण्याचा त्यांचा विचार सुरू आहे. अशोक खाडे यांना आपल्या मराठी असण्याचा विलक्षण अभिमान आहे. ते ठामपणाने सांगतात की त्यांच्या कंपनीत कोणत्याही चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची चिंता कधीच दिसत नाही, कारण त्यांनी उपाशीपोटी काम करण्याची वेदना स्वतः अनुभवलेली आहे.
कधी ज्या शेतात त्यांची आई मजुरी करत होती ते त्यांनी स्वतःच्या कष्टातून विकत घेतलं आहे. आणि ज्या गावात त्यांना कधी दगडू चांभाराचा मुलगा म्हणून ओळखलं जायचं, आता त्याच गावात सगळेजण त्यांना आदराने आबा म्हणतात. एवढं यश मिळालं असतानाही त्यांचं व्यक्तिमत्व नम्र आणि पाय नेहमीच जमिनीवरती आहे, कारण आजही ते आपल्या भावांसह एकत्र कुटुंबात सहज राहतात. त्यांचं स्पष्ट मत आहे की एकत्र कुटुंबातली शक्ती ही कुठल्याही यंत्रापेक्षा मोठी आहे आणि हाच आधार त्यांच्या यशामागचा खरा रहस्य ठरला आहे. ज्यांच्यासाठी कधी दोन वेळेचं जेवण मिळवणं एक मोठं आव्हान होतं, ते आज साडेचार हजार कुटुंबाचा उदरनिर्वाह देतात. एक काळ होता जेव्हा त्यांची आई दुसऱ्याच्या शेतात राबत होती, वडील झाडाखाली बसून चपला शिवत होते. आज त्यांचा मुलगा अबुधाबीच्या शाही घराण्याशी व्यावसायिक भागीदारी करत आहे. पासून उंच शिखरापर्यंत या प्रेरणादायी प्रवासाची ही गोष्ट तुमच्या मनाला कशी वाटली हे जरूर कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.